यांनी आम्ही 9:30ला येऊन खा म्हणून उशीर. आता चांगलं वाटतंय ग किचन.
चांगलं तसंच आहे.
हा. नाही, हे ठेवलंय की सामान.
हे ठेवलं त्याच्यातनं काढलं ना सगळं.
बाजरीच्या केल्या भाकरी.
हा, एक ज्वारीची.
तरी आम्हा भूक भूक नाही झाला या.
फोटो नाही, ते फ्रेम मागवले ना ऑनलाईन, ते लाव. किती वाजता?
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. इथे पहा, आमच्या छोट्या जाऊबाईने भाकरी कालवण मस्त गरम गरम बनवलं. मग आम्ही जेवलो. गावाकडं लवकरच जेवावं लागतं. 7:30 8ला आम्ही जेवलो. सासूबाई पहिल्या जेवल्या बाहेर. त्यांना तर सगळं वेळेतच द्यावं लागतं. आणि दुकानात गिराईक पण होते, तर माझ्या जाऊबाईच्या आम्ही गेल्यामुळं धावपळच सुरू झाली. मग मी थोडा वेळ बसत होते इकडं येऊन. ओढायला लागल. दोन पार्ले दहाचे.
हा, त्याचा.
ह्याचं नाही काहीतरी दिसतंय.
काय बोलतो आपण त्याला?
बघूया.
स्नूबी स्नूबी. हो का, असं झालंय.
सगळीकडे तेच करलं वाटतं.
ही कोण खात असलं?
ते मसरांना टाकायचं.
हा.
त्याने विस्कटले सगळे.
ते इसकटले ते मशीन टाकून द्यायचं. फोन करते ते हॉस्पिटलमध्ये लगेच.
नाही तर मध्ये दुसऱ्याला गेल ना फालतू.
नंबर वायच असेल, विचारायचं. फोन करून विचारूया की आल्यावर यांना.
टायमावर आपण पोहोचलो. हो, ठीक आहे.
हा, काय आवाज वेगळा काय येतो? काय सर्दी बिर्दी झाल्या? हा, आज 7 वाजता, 7 7:30ला, 7:30ला आले.
तिकडे बसा, उठा पलीकडे.
हा, नाही नाही. हा, काय बोलले? हा हा, तब्येत बरी आहे ना तुझी व्यवस्थित? बरी आहे ना? हा, हाय माझे आता सारखं असतं चालू, काय नाही ते. टेन्शन तर येतेच ना. टेन्शन बंद होतंय कधी सांग बरं.
<laughs> औषध सांग म्हणा.
हा? ते आपलं ते औषध आहे, टेन्शन म्हणजे औषध आहे. सांग. काय अभ्यास? अभ्यास कसा चाललाय? चांगलं चांगलं चाललाय ना? मग आता सुट्टी कधी मिळणार आहे? आताच गेले ना? नेट गेलं वाटतं.
तिकडं गिराईक.
नेट जाते ना मग.
गरम पाणी गरम केले.
म्हणलं तब्येत बिब्येत कशी आहे, अभ्यास चांगला चाललाय ना?
थोडस कोमट आहे.
हो मग अगं अचानक
गेली पळून झाडू बघून.
गोळी खाऊन आले होते ना.
पाला.
गोळी नाही तर मळमळायला उलट्या चालू होतातच ना.
आज गेले. Thank you.
<laughs>
बाकी?
कालचा बड्डे आज साजरा झाला.
अभ्यास कसा चाललाय तुझा?
हा, आज सेलिब्रेट.
हा, आता अजून 2 वर्ष राहिले ना?
ए अश्विनी म्हणते ना, आज दुपारी जेवला तुला आज सेलिब्रेशन झालं.
दीड वर्ष राहिला अजून. 1.5 वर्ष आहे अजून. हा. त्या दिवशी बघितलं तुझा व्हिडिओ, ती पॉलिश करत होती मारी लोकांचं.
सरांनी सांगितलं होतं ना, हातभार आई म्हटलं तर द्यायचं म्हटलं, पुण्य लागल तुम्हाला.
हा, व्हिडिओ टाकला होता बघ. अच्छा.
हा.
हा, कॉलेजच्या सगळ्या मुली होत्या ना? अच्छा अच्छा अच्छा. हा, चालेल चालेल, घे काळजी घे.
2 दिवस गेलते, नंतर आणि गेलते.
हा,
आहे ना.
त्यांना लय आवडलं पोरींना.
हे घे, मम्मीशी बोलायचं काय?
नंतर आणि गेले.
दे.
ते फोन घेतात, 8:45ला फोन घेतात ना.
अवंतीचा फोन आहे.
तुमचा.
फरक आहे की आता उद्या.
चालाय ना ते पोराची आहे का नाही?
ती बघ.
शारदाची तुला चालाय ना ग.
हा.
लांब ठेव मग.
आमच्या इथे ये.
जास्ती करून नगरचेच आहेत.
माझी शूटिंग चालू आहे.
बरोबर.
कॉलेजमध्ये जास्ती करून नगर आणि बीड.
ती बाकी सगळे बी तशीच करते ती, सगळे लिहून घेते
हा,
भाग्यश्रीच किती झाले आता?
ती.
भाग्यश्रीचे व्ह्यू चांगले आहेत.
होय ना, आवाज चांगला आहे.
येऊ चांगलं सर काय ते काय म्हणायचं सर, काय म्हणायचं
हम्म?
शॉर्ट लाँग.
ते काय म्हणता तुम्ही?
उठून
आता 200 व्हायला आले.
हम्म.
ते आणलं.
माझ्या 400 वर येऊन थांबलंय, ते पुढं पण जायना आणि मागं पण येणार.
उठून बघायला.
हा, ते आणलंय ना. हे एवढं बाटल्या बिटल्या वर ठेवायला ते.
हा, ते होय, ते चप्पल स्टँड.
खूप आम्ही असं हसत होतो, गप्पा मारत होतो. जवळ आलो की फोनवर असतो, पण उद्या ऑपरेशन होतं सासूबाईंचं आणि TV बघायचं बघा चालू आहे. झोपायचं आता तयारी.
4.5 एकर काय नांगरणार खांदा घेऊन?
स्वतः खांद्यावर घेऊन.